गोळा झाल्या या बाया या गलीला शिला छाया, गोळा झाल्या या बाया या गलीला शिला छाया, तुमच्या हिताची सांगते मी गोठ. बचत गटान माय मिळालं सुखलय मोठ, बचत गटान माय मिळालं सुखलय मोठ. माया घरची व गरिबी मोठी होती चिल्या पिल्याची पाटी, कधी राहून उपाशी पोटी, कधी खाऊन चटणी रोटी. पण आता या या बचत गटामुळं मिळालं सुख सार, या या बचत गटामुळं मिळालं सुख सार, आता पिवशीत मावेना नोट. बचत गटान माय मिळालं सुखलय मोठ. आतापर्यंत आमच्या महिलांना चूल आणि मुलंच केलं. एवढं धाडस नव्हतं बोलायचं की समोर साहेबाला जाऊन आम्ही काय विचारावं. दहा रुपये टक्क्याने पैसे घ्यायचो व्याजाने. आता आम्हाला एक रुपया टक्क्यानेच आमच्या महिलाच एकमेकी आम्ही यातून वापर घेतो. कुणाला लग्नाला लागला याच याच्यातून महिला बचत गटात आम्ही एकमेकीचा ते व्यवसाय भागवतो. कोणाच्या घरी लग्न असू द्या, कोणाच्या घरी दुःख सुख असू द्या, या महिलेच महिला बचत गटानं आमचं चांगलं सुरळीत चाललं. आणि आता याच्यामुळं आम्हाला सुख नाही तर आम्ही आतापर्यंत चूल आणि मुलंच करत होतो.